भविष्यातील 25 वर्षाचा वेध घेऊन वस्त्रोद्योगातील यंत्रमागासह सर्वच घटकांचे वीज बिल स्थिर राहतील. या संदर्भात मी एक प्रस्ताव तयार करत आहे. त्यामध्ये सौर ऊर्जेचा वापर केला जाणार असून आंतरराष्ट्रीय सोलर उत्पादक कंपनीबरोबर बोलणी सुरू आहे. हा प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाणार आहे, असे आश्वासन आमदार प्रकाश आवाडे यांनी दिले. यंत्रमाग उद्योगातील अडचणी व प्रश्न या संदर्भात दी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशन आयोजित केलेली बैठक आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत डीकेटीई येथील सभागृह येथे संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीमध्ये शहर व परिसरातील साधे रॅपियर व एअरजेट कारखानदारांशी यंत्रमाग उद्योगातील प्रश्न, वीज बिल सवलत प्रश्न, योजनांची अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणी समजून घेऊन यंत्रमागधारकांशी हितगुज करून हे सर्व प्रश्न मुख्यमंत्री व राज्य सरकार यांच्याकडे मांडून ते प्रश्न मार्गी लावणार आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी घोषित केलं. 1 रुपये व 75 पैसेची वीज बिलातील सवलतही मिळवून देण्याची आमदार प्रकाश आवाडे यांनी ग्वाही यंत्रमाग धारकांना दिली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, सुनील पाटील, बाळासाहेब कलागते, चंद्रकांत पाटील, विश्वनाथ अग्रवाल, राजगोंड पाटील, गोरखनाथ सावंत, पांडुरंग धोनपुडे, सतीश कोष्टी, पांडुरंग सोलगे, दत्तात्रय टेके, किरण पोवार, सुभाष बलवान, राजू गिरी, सोमन्ना वाळकुंजे यांच्यासह सर्व कारखानदार मोठ्या संख्येने.